नमस्कार, माझं नाव सिकंदर मुल्ला आहे. मी नांद्रेगावचा रहिवासी आहे. आज सतरा तारीख आहे. आज इथून आमचे नांद्र्यातून एकशे नव्वद ते एकशे ब्याण्णव लोक आहेत व माधवनगर सांगली कुपवाड परिसरातून चाळीसभर लोक आहेत. असं टोटल एक दोनशे अडीचशे लोकांचा जत्था आज पहाटे तीन वाजता मिरज येथून आम्ही जम्मूसाठी इथून amarnath दर्शनासाठी रवाना होत आहोत. येण्या जाण्याची खाण्यापिण्याची सर्व सोय मामांनी या ठिकाणी करून दिली आहे. आणि दहा बारा दहा बारा पंधरा वीस लोकांना एक एक गाईड आहे, म्हणजे ग्रुप लीडर आहेत, म्हणजे जेणेकरून कोणाची गैरसोय होणार नाही. आणि दोन तीन वेळा पाच सहा वेळा जाऊन आलेली लोकं पण यात आहेत की जेणेकरून सर्व लोकांना माहिती देतील. आणि यात थोडेफार जुने असतील खरे, औंधा यावर्षी नवीन लोकं पण भरपूर आहेत, त्यांना मार्गदर्शन देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. आणि मामांची इच्छा पूर्ण होईल अशी मी आम्ही बाबांच्या भोलेनाथ बाबांच्या चरणी प्रार्थना करणार आहोत. एवढंच बोलून मी थांबतो.